ॐ राम कृष्ण हरि.
नमस्कार. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा भाग पाचवा, ओवी क्रमांक तीनशे सत्त्याण्णव ते पाचशे बासष्ट. परमपूज्य सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदांच्या पवित्र चरणकमलांशी नित्य नतमस्तक होऊन सर्व श्रोत्यांनाही मनापासून वंदन. स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ पावस यांनी आयोजित केलेल्या श्री स्वामींच्या सुवर्ण महोत्सवी पुण्यतिथी उत्सवामध्ये अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास प्रवचने या उपक्रमात आपण ज्ञानेश्वरीचा भावानुवाद असलेल्या श्री स्वामी स्वरूपानंदांच्या अभंग ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाच्या म्हणजे कलशाध्यायाच्या पाचव्या भागाला आज सुरुवात करत आहोत. मागच्या भागापासून आपण कर्मसंकल्पनेचा विचार करीत आहोत. गीतेच्या तिसऱ्या अध्यायामध्ये कर्म केल्याशिवाय कोणीही एक क्षणही राहू शकत नाही असं सांगितलंय. कर्माची गती खूप गहन म्हणजे खोल गुंतागुंतीची आहे हा विचार चौथ्या अध्यायामध्ये आला आहे. या अठराव्या अध्यायात त्याची व्याप्ती वाढवून असे म्हटले आहे की कोणत्याही देहधारी जीवाला कर्म संपूर्णपणे सोडता येत नाही. श्वासोच्छवासासारखी काही कर्म सोडता येत नाही हे उघड आहे. कर्म सोडायला सांगितलेही नाही तर फळाचा त्याग अपेक्षित आहे, कारण गीता हे मोक्षशास्त्र आहे. मोक्ष म्हणजे जन्म मरणाच्या पलीकडे जाणे. कर्म करून जन्म मरणाच्या पलीकडे जाणे कसे शक्य आहे? कर्म केले की फळ भोगण्याची जबाबदारी येते आणि कर्म तर सोडता येत नाही. बरे, भोगायचे म्हटले की जन्म चुकत नाही. अशा शृंगापत्तीमध्ये मनुष्य सापडतो. सोप्या भाषेत सांगायचं तर धरलं तर चावतं आणि सोडलं तर पळतं, अशी त्याची अवस्था होते. यासाठी भगवद्गीतेने फार क्रमाक्रमाने विचार मांडला आहे. कर्माची गती गहन असल्याचे गीतेने चौथ्या अध्यायात सांगितले, की जे आता आपण बघितले. म्हणून कर्म सोडायचे नाही तर कर्मफलाची आसक्ती सोडावी हा विचार विसाव्या ओवीमध्ये आलेला आहे.
हां, पण विस्तार मात्र नाहीये. तो विस्तार या अठराव्या अध्यायामध्ये दिसून येतो, कारण हा कळसाचा, उपसंहाराचा अध्याय आहे. म्हणूनच अगोदर आलेले सर्व विषय या ठिकाणी नीटपणे एकत्रित झालेले दिसून येतात. याच उद्देशाने इथे कर्मफळाचे इष्ट, अनिष्ट व मिश्र असे तीन प्रकार सांगितले. असे मानले जाते की इष्ट फळामुळे सुखादी भोग ज्यांना प्राप्त होतात ते देव, अनिष्ट म्हणजे दुःखाचे यातनामय भोग प्राप्त होतात ते स्थावर, आणि सुखदुःखात्मक म्हणजेच मिश्र भोग प्राप्त होतात ते पृथ्वीवरील जीव. सामान्यतः वर्गवारीमध्ये देव, मनुष्य असे शब्द आले की आपण इतर काही लक्षात न घेता तिसऱ्या क्रमांकावर असुर हा शब्द वापरतो. या ठिकाणी मात्र अनिष्ट फल भोगणारे ते असुर असा अर्थ नसून श्री स्वामींनी स्थावर शब्द योजला आहे. या शब्द योजनेतून स्वामींची वैचारिक सूक्ष्मता जाणवते. कर्मफलाचे प्रकार सांगताना पुन्हा स्वामींनी अनिष्ट फलापासून सुरुवात केली आहे. त्यामागे सुद्धा एक निश्चित कारण असावे. देव झाले, मनुष्य झाले, आता तिसऱ्या क्रमांकावर असुर असतील असे आपल्याला वाटते. पण कर्म करण्याचा अधिकार आणि स्वातंत्र्य मध्यलोकात म्हणजे पृथ्वीवरच आहे. त्यामुळे अनिष्ट फळ भोगणारे या मध्यम लोकातच असले पाहिजेत. म्हणून आधी स्थावर असा शब्द वापरून नंतर कृमी, कीटक, मृत्तिका असे म्हणून त्याचे स्पष्टीकरण केले. वागती जे स्वैर होवोनी मदांध कुकर्मे निषिद्ध आचरती, तया लागी देह लाभतो निकृष्ट होती कृमी कीट मृत्तिका ते, या परी अनिष्ट कर्मफळ जाण. यातून आणखी एक गोष्ट सिद्ध होते, ती म्हणजे कोणतीही गोष्ट अचेतन नाही हा अद्वैताचा सिद्धांत अधोरेखित होतो. कर्म करणे हे फक्त पृथ्वीवरच शक्य आहे. त्यामुळे कर्मफळांच्या उपभोगासाठी ज्या देवांचा उल्लेख झाला आहे ते देवसुद्धा या मनुष्य लोकातूनच देवत्वाला पोहोचलेले आहेत, हे स्वामींनी स्पष्टपणे सांगितलं.
मानोनी प्रमाण वेदशास्त्राज्ञेते पुण्यकर्मे येथे आचरती, तया इंद्रादिक देवतांचे देह स्वर्गी निस्संदेह प्राप्त होती. कर्मफळाचा उपभोग घेतल्याशिवाय ते कर्म नष्ट होत नाही, कारण भोगामुळेच फळाचा क्षय होतो हा सिद्धांत आहे. म्हणजे त्यासाठी पुन्हा कर्म करावे लागणारच. कर्म केले की फळ आणि फळातून सुटका होण्यासाठी पुन्हा कर्म असे दुष्टचक्र चालू राहते. मग यातून सुटण्याचा मार्ग कोणता? तर फळाचा त्याग. या बाबतीत पुन्हा शंका निर्माण होईल की कोणत्या कर्माच्या फळाचा त्याग करायचा? त्याचं उत्तर अगोदरच दिलंय की काम्य म्हणजे इच्छेने केल्या जाणाऱ्या कर्माच्या फळाचा. याचा अर्थ कर्म सोडायचे नाही, तर ज्या इच्छेने ते कर्म करतो ती इच्छा सोडायची, म्हणजेच कर्मफल त्याग होय. तो तरी कशासाठी करायचा? तर कर्म केले की लगेच संपून जाते, उरते ते त्याचे फळ, म्हणून त्याचा त्याग केला की त्या कर्मातून मुक्तता होईल. एवढा सगळा अर्थ त्यामध्ये स्वामींना अपेक्षित आहे. कर्म सोडता येत नाही हे स्पष्ट करताना ते म्हणतात की घटाला मातीचा वीट येऊन कसे चालेल? किंवा कापड तंतूंना सोडू शकेल का? आग कधी उष्णतेला कंटाळेल का? पाणी आपला ओलेपणा सोडेल का? हिंग आपला दुर्गंध सोडून सुगंध कुठून आणणार? इतक्या सोप्या दृष्टांतांनी विषय पटवून देऊन श्री स्वामींनी सिद्धांत मांडला की याप्रमाणेच देह धारण केल्यावर कर्माचा त्याग कसा शक्य आहे? कर्माचा त्याग करता येत नाही, कारण कर्म केल्याशिवाय क्षणभरही राहता येत नाही व ते केल्या क्षणीच नष्टही होतं. त्यामुळं कर्मफलाचा त्याग अपेक्षित आहे, कर्माचा नाही. कर्मफळ भोगल्याशिवाय नष्ट होत नाही हे सांगताना स्वामींनी कणीस आणि कणसाचे दाणे एकापुढे एक पावले टाकत गेल्याने निर्माण होणारी पावलांची परंपरा किंवा नदीवर येरझारा घालणारी नाव यांची उदाहरणे देऊन कर्मफळाचे उपभोगापर्यंत क्षय न होणे स्पष्ट केले आहे. रुजोनिया दाणा वाढती कणिसे, कणिसास जैसे दाणे येती, किंवा चालू जाता एकापुढे एक परंपरा देख पाऊलांची, तैसे फळभोगी कर्मफळ एक प्रसवे आणिक कर्मफळा, नदी तटी नाव घाली येर झारा भोग परंपरा तैसी चाले.
आता यातून पुढचा प्रश्न येतो की कर्म घडतं तरी कसं? चेतनत्वाशिवाय काहीही घडत नसल्यामुळे असे वाटते की आत्म्यामुळे कर्म घडतात. पण कर्म आणि आत्मा हे एकमेकांपासून पूर्णपणे वेगळे आहेत. त्यासाठी सुमारे दहा ते बारा दृष्टांत दिले आहेत. वानगी दाखल त्यापैकी एक बघू. पांघुर्णी बैसे नदीचे उदक, परी तो खडक वेगळाची. अगदी साधा अगदी साधा नेहमीच्यापैकी एक दृष्टांत, पण त्यातील बारकावा बघण्यासारखा आहे. उदक म्हणजे पाणी. चेतन वस्तू ज्याप्रमाणे क्रियाशील असते त्याप्रमाणे जणू काही पाण्याच्या प्रवाहीपणातून चेतनत्व सूचित होते. त्यावरून त्याच्या ठिकाणी चैतन्य आहे असे मानता येईल. खडक मात्र अचेतन असल्याचे सर्व मान्य आहे. एकत्र आढळणारे हे खडक आणि पाणी जसे एकमेकांपासून पूर्ण वेगळे असतात त्याप्रमाणे कर्म आणि आत्मा आहेत. यानंतर कर्माची पाच कारणे सांगण्यासाठी श्रीकृष्णांनी प्रस्तावना केली आहे. श्री ज्ञानेश्वर महाराजांची रचना आणि श्री स्वामींनी त्याचा केलेला भावानुवाद दोन्ही अप्रतिम. यापरी विख्यात कारणे ही पाच सांगितली साच शास्त्रांमाझी. असता चिद्रत्न मी तुझ्या स्वाधीन आणि कांकडोन ऐकावे का. श्रीकृष्णांनी सुरुवात केली की अरे, शास्त्रामध्ये कोणत्याही कर्माची पाच कारणे सांगितली आहेत, पण चिद्रत्न असा मी तुझ्याजवळ असताना असं नुसतं न म्हणता इथे स्वामींनी तुझ्या स्वाधीन असताना असं म्हटलं आहे. स्वतः भगवंत आपल्या भक्ताच्या स्वाधीन म्हणजे ताब्यात आहेत. भगवंतांना भक्ताच्या स्वाधीन होण्यातच आनंद वाटतो. हे फक्त भक्तीमध्येच घडू शकते. आणि यावरून श्रीकृष्ण आणि अर्जुनाचं एक वेगळंच नातं आपल्या समोर येतं. भगवंत मोठे साक्षेपी आहेत, ते सहजासहजी वशही होत नाहीत. म्हणूनच भक्त मला जसा पाहतो तसाच मी त्याच्याशी वागतो हे स्पष्टपणे सांगायला भगवंत कचरत नाहीत. पण एकदा का भक्ताच्या अचल भक्तीला भगवंत भुलले की ते भक्तासमोर इतके लीन होतात की मी आज तुझं खेळणं झालो आहे असं म्हणायलाही ते संकोचत नाहीत. मजलागी भक्त जेथ जैसा पाहे मीही होत आहे तैसा तेथ. तो मी तुझे आज जाहलो खेळणे ऐसे देव म्हणे पार्था लागी. माणूस वयाने कितीही मोठा झाला तरी खेळ खेळणं हे नुसते शब्द ऐकून सुद्धा मनाला आनंद स्पर्शून जातो.
खेळणं या शब्दातून भगवंतांना तोच अर्थ सूचित करायचा असेल का? तत्वज्ञान म्हणजे गंभीर चेहरा करून बसणे नव्हे, कारण आत्मज्ञानी माणसाला सर्वोच्च आनंद प्राप्त झालेला असतो, तर ब्रह्मानंदाचा अनुभव नसूनही व्यवहारात मिळणाऱ्या आनंदावरून सामान्य माणूस त्याची कल्पना करू शकतो. वर योजलेल्या स्वाधीन या शब्दाचं स्पष्टीकरण जणू खेळणं या शब्दातून भगवंतांनी केलं आहे. कारण ते स्वाधीन होणं, ताब्यात जाणं हे फक्त भगवंताच्या प्रेमातून प्रकटलेलं आहे. कृष्णांनी स्वतःच स्वतःला खेळणं म्हणल्याने एक वेगळाच आशय त्यातून प्रकट झाला. त्या आनंदाची अनुभूती अर्जुनाला आली होती, ज्यामध्ये भावविभोर होऊन तो श्रीकृष्णांशी एकरूप झाला. त्याला श्रीकृष्णांनी सावध करण्याचा प्रयत्न केल्यावर अर्जुनाने लटक्या रागाने म्हटले सुद्धा की अद्वैतामध्ये रमलो असताना का परत फिरवतोस? तेव्हा श्रीकृष्णांनी सांगितलं की अरे, आत्म्याहून कर्म वेगळे आहे, त्याचं सावध चित्ताने श्रवण कर. कर्माचा आत्म्याशी काही संबंध नाही हे मला ऐकावेसे वाटते, असे अर्जुनाने म्हणल्यावर श्रीकृष्णांना अधिकच आनंद झाला. ते म्हणाले की या गोष्टीसाठी आग्रह धरणारा भक्तश्रेष्ठ तरी कुठं मिळतो? अर्जुन आणि श्रीकृष्ण यांचे इतके सुरेख नाते श्री स्वामींनी रंगवले आहे. श्रीकृष्णांचे वरील उद्गार ऐकल्यावर अर्जुन मनाशीच म्हणाला, अरे मगाचा भाव देव इतक्या लवकर विसरले? अहो, तिथे तर मी तू पणाला अजिबातच जागा नाहीये. यावर विषय अधिक न वाढवता श्रीकृष्णांनी कर्माची कारणं सांगायला सुरुवात केली. आत्मा कर्मापेक्षा कसा भिन्न आहे हे सांगताना आकाशाला ज्याप्रमाणे दिवस रात्र नाही किंवा पाणी, उष्णता आणि वाफ या तिन्ही गोष्टी वाऱ्याशी संबंधित आहेत, त्यापासून निर्माण होणाऱ्या मेघाच्या बाबतीत आकाश साक्षीभावाने आहे इतकेच. श्री स्वामींनी या उपमांच्या आधारे हे सांगितले. याशिवाय पाण्याच्या आधारे चालणाऱ्या नावेला पाणी केवळ साक्षी असते. मातीच्या भांड्याला निर्माण करण्यामध्ये माती फक्त साक्षी असते किंवा सर्व लोकव्यवहाराला सूर्य हा सुद्धा साक्षी मात्र असतो, असे म्हणून कर्म आणि आत्म्याचे वेगळेपण श्री स्वामींनी पटवून दिले आहे. याचा अधिक विचार करताना कर्माची पाच कारणं सांगितली आहेत. ती कारणं आपण उद्याच्या भागात बघू. हे सद्गुरो, तुझेच चिंतन तुझ्याच पायी. हरिओम तत्सत.